हे आहे न्यूज 24 नेटवर्क आणि आपण पाहत आहात न्यूज 24 मी महाराष्ट्र. बातमी जी व्यवस्था बदलेल. न्यूज 24 मी महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा आमच्यासोबत अपडेट.
बातमी मुरबाड तालुक्यातून येत आहे. 139 मुरबाड विधानसभा निवडणुकीसंदर्भात मुरबाड मतदारसंघात परिवर्तन अटळ असल्याचा विश्वास प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भर सभेत मतदारांची अलोट गर्दी पाहून दाखवलाय. मुरबाड व बदलापूरकरांनी आमदार किसन कथोरे यांना अनेक संधी दिली, पण त्यांना मतदारसंघातील प्रश्न सोडवता आले नाहीयेत. बदलापुरातील त्या घटनेनंतर तेथील मतदारांनीही किसन कथोरेंना बदलल्याशिवाय पर्याय नसल्याचं ठरवलंय. मुरबाड मतदारसंघात परिवर्तनाची भूमिका असून आता परिवर्तन अटळ आहे, असे भाकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शनिवारी मुरबाड येथे पार पडलेल्या प्रचार सभेत केलंय. भाजपा हा संकटात आला असून बटेंगे तो कटेंगे अशी घोषणा करत महाराष्ट्राला 18व्या शतकात नेलं जात आहे, असं त्यांनी म्हटलंय. पण शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रातील पुरोगामी विचारसरणी हे सहन करणार नाही, असा विश्वास जयंत पाटील यांनी सभेत बोलताना व्यक्त केलाय. मुरबाड मतदारसंघातील 15 वर्षाचा आमदार निधी हा केवळ उद्यान सुशोभीकरण आणि बाकड्यांसाठी खर्च केला गेलाय. 15 वर्षापासून अरेरावी आणि दादागिरी येथे सुरू असून बघून घेण्याची भाषा केली जाते. तब्बल 15 वर्ष आमसभा न घेण्याचा पराक्रमही नोंदविला गेला, अशी टीका सुभाष पवार यांनी केली आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघातील उमेदवार सुभाष गोटीराम पवार यांच्या प्रचारासाठी मुरबाड येथील संतोषी माता मंदिरासमोर मैदानात भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील बोलत होते. यावेळी लोकनेते गोटीराम पवार, काँग्रेसचे कर्नाटकातील आमदार इवान डिसोजा, ज्येष्ठ कार्यकर्ते तुकाराम ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आप्पा गुडे, जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर, रश्मी निमसे, कल्याण तालुका प्रमुख विश्वनाथ जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, प्रवक्ते महेश चौगुले, जिल्हाध्यक्ष विद्या वेखंडे, तालुका अध्यक्ष दीपक चौघडे, तसेच काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चेतनसिंग पवार, RPI secular पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चंदने, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कविता वारे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
मी गेले काही दिवस बघतोय की महाराष्ट्रात आपल्या हातात काय आता राहत नाही अशी खात्री झाल्यामुळं शेवटचं अस्त्र आता भारतीय जनता पक्षाने उपसलेलं आहे. बटेंगे तो कटेंगे. जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष धोक्यात येतो, हिंदू नाही, भारतीय जनता पक्ष, त्यावेळी भाजपला हिंदू आठवतात. मागच्या काही महिन्यापूर्वी महाराष्ट्रात भाजपचे एक आमदार महाराष्ट्रभर फिरले जाती आणि धर्माधर्मामध्ये सलोखा राहू नये, धर्माधर्माने एकमेकाशी भांडणं करावी, दंगल व्हावी अशी मानसिकता घेऊन एक आमदार महाराष्ट्रावर मोर्चे काढत फिरले आणि सांगायचे, मला कोणाचं काय काळजी करायचे कारण नाही, मला माझा बाप सागरला बसलेला आहे, सागर बंगल्यावर माझा बाप बसल्यामुळे मी काही कोणाची चिंता करत नाही. म्हणजे यांचे मोर्चे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भावना करणारे यांचे प्रवक्ते म्हणा, यांना कुठून बॅकिंग आहे हे तुम्हा सगळ्यांना कळलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जातीय दंगे व्हावेत म्हणून मागच्या 2-3 महिन्यापासून यांनी प्रयत्न केला. मी महाराष्ट्रातल्या समस्त हिंदूंचे आणि मुस्लिम समाजाचे आणि अल्पसंख्याकांचे आभार मानेन की हे सगळं निवडणुकीसाठी यांचं थोतांड आहे हे समजून हिंदूंनी देखील आणि अल्पसंख्याकांनी देखील आपल्या बॅलन्स घालून दिला नाही. आपण भांडायचं नाही, त्यांना किती मोर्चे काढायचे तर काढू दे, ही भूमिका त्यांनी घेतली म्हणून महाराष्ट्रात शांतता पसरली, शांतता राहिली. कारण महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे.
या मतदारसंघामध्ये आल्यापासून 15 वर्ष झाली इथं आमसभा झाली नाही. इथं फक्त हम करे सो कायदा. कोणी विचारलं का त्याला काय सांगायचं, तुला कशाला आमसभा पाहिजे, अधिकाऱ्यांना दाबायचा, अधिकाऱ्यांना सांगायचं कुठल्याही प्रकारची सभा लावायची नाही. दादागिरी आणि अरेरावी या मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून चालू आहे. अनेक पत्रकार मित्र असतील ते भरपूर जण ओरडले, सातत्यानं बोबाबोंब केली का कुठल्याही परिस्थितीमध्ये आमसभा लावलीही पाहिजे, परंतु 15 वर्षामध्ये एकही त्या ठिकाणी आमसभा लावलेली नाही. अनेक प्रश्न अजूनही त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. अनेक नेते कार्यकर्त्यांना फोन करून दम दाखवताय, मनमानी करतायत, याला बघून घेतो त्याला बघून घेतो असं सांगितलं जात आहे. परंतु आता जनतेने ठरवलंय का तुम्हालाच बघून घ्यायचं. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता असेल इथल्या जनतेने ठरवलेलं आहे. तुम्ही दम कोणाला मारताय, आता जनतेने ठरवलंय तुम्हालाच बघून घेणार आहे आणि तुमचाच कार्यक्रम जनता त्या ठिकाणी करणार आहे.
पाहत रहा News 24 mi Maharashtra, Murbad.